नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. सावरकर चषक दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. सावली सोशल सर्कलचा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम जागवत. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या धैर्यशील इतिहासाची आठवण तरुण पिढीच्या मनात जागवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण व्हावी या हेतूने सावली सोशल सर्कलतर्फे आयोजित राज्यस्तरीय सावरकर चषक जलतरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यावर्षी सव्वीस व सत्तावीस जुलै रोजी कैलासवासी शंकरराव पुजारी जलतरण तलाव, इचलकरंजी येथे उत्साहात पार पडली. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून दोनशे साठ जलतरणपटूंनी सहभाग घेतला. एकशे अठरा प्रकारामध्ये झालेल्या स्पर्धेत एबीबीए अकॅडमी बेळगाव विजेता तर स्विमर्स क्लब बेळगाव उपविजेता ठरला. या स्पर्धेचे नियोजन श्री अजय पाठक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्य ॲक्वाटिक असोसिएशन यांची अधिकृत मान्यता लाभली. उद्घाटन प्रसंगी श्री आनंदराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीसह बाळासाहेब कलशेट्टी, दीपक धोपेश्वर, किशोर देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेचे उपायुक्त श्री विजय राजारामपुरे आणि मर्दा फाउंडेशनचे श्री श्यामजी मर्दा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पस्तीस स्वयंसेवक आणि सावली सोशल सर्कलचे सदस्य सातत्याने मेहनत घेऊन या उपक्रमास यशस्वी स्वरूप देत आहेत. सावरकर चषक ही केवळ क्रीडा स्पर्धा नसून स्वातंत्र्यवीरांच्या स्मृती जपणारा आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची प्रेरणा देणारा आगळावेगळा उपक्रम ठरतोय. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.